तुमच्याही पत्रिकेत कालसर्पदोष आहे का? अनेक लोकांच्या पत्रिकेत राहू आणि केतूमुळे कालसर्प दोष निर्माण होतो, ज्यामुळे व्यक्तीची मानसिकता खराब होते आणि चिडचिड होते. कठोर परिश्रम करून देखील व्यक्तीला यश मिळत नाही. तर मग अशा वेळेस अनेक ज्योतिषीय उपाय पुढे येतात. प्रामुख्याने कालसर्प दोष शांती सांगितली जाते. मात्र प्रत्येकालाच ही शांती करणे खर्चिक वाटते. त्यामुळे जर एखादा उपाय किंवा तोडगा करता आला तर त्याकडे विशेष कल व्यक्तीचा पाहायला मिळतो. मग अशा वेळेस या कालसर्प दोषाची तीव्रता कमी होण्यासाठी कुठल्याही सोमवारपासून शिवपंचाक्षर स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. सकाळी जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर किंवा मग संध्याकाळी प्रदोषकाळी हे स्तोत्र पठण करता आले तर अतिउत्तम. हे स्तोत्र म्हणायला अतिशय सोपं असून म्हणणाऱ्या व्यक्तीलाही खरोखरच दिलासा मिळावा असेच हे स्तोत्र आहे. या स्तोत्राचे रोजच्या नित्यसेवेत अकरा, एकवीस, एकावन्न वेळा पठण अवश्य करावे. भगवान शिवांच्या मंदिरात दररोज या स्तोत्राचे पठण जे व्यक्ती करतात त्यांना शिवांचा पुण्यलोक प्राप्त होतो. शिवपंचाक्षर स्तोत्र पठण करणाऱ्या व्यक्तीला कायम सकारात्मकता पाहायला मिळते. अशा व्यक्तीला जर कुठल्याही प्रकारचा मानसिक त्रास असेल, कामाचा अतिताण जाणवत असेल किंवा मग झोप येत नसेल तरी देखील या स्तोत्राच्या पठणाने हळूहळू त्रास कमी व्हायला मदत होते. स्तोत्राचे नियमित पठण केल्याने व्यक्तीला आध्यात्मिक प्रगती साधता येते. या स्तोत्रामुळे अध्यात्माचे ज्ञान आणि सत्याकडे प्रेरित होऊन व्यक्तीला मदत होते. एखाद्या व्यक्तीला जर शारीरिक आणि मानसिक आजार असतील, त्यांचे निदान होत नसेल तर शिवपंचाक्षर स्तोत्राचे पठण केल्याने शरीर आणि मन शुद्ध होऊन व्यक्तीला निरोगी राहण्यास मदत होते. या स्तोत्राचे पठण मोक्षदायी सुद्धा मानले जाते. शिवपंचाक्षर स्तोत्राचे दररोज पठण केल्याने संपत्ती, कीर्ती यांच्यात वाढ होते. घरात सुखशांती नांदून आनंद प्रस्थापित होतो. शिवपंचाक्षर मंत्राचा जप देखील केल्यास व्यक्तीला अनेक सिद्धींची प्राप्ती होते. जर तुम्हाला रोज ही सेवा करणे शक्य नसेल तर किमान प्रत्येक सोमवारी प्रदोष असेल त्या दिवशी महाशिवरात्र किंवा दर महिन्याच्या शिवरात्रीला या स्तोत्राचे पठण अवश्य करावे, जे की अत्यंत शुभ फलदायी मानले जाते. तुम्हाला स्तोत्र पठण करण्यास सुरुवात केल्यानंतर लगेचच अकराव्या दिवसापासून चांगले अनुभव यायला लागतील. रोजच्या नित्यसेवेत हे स्तोत्र जरी तुम्ही पठण करत असाल तरी देखील त्याचे खूप सकारात्मक रिझल्ट पाहायला मिळतात. तर मग व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.